आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Kurkheda तालुक्यातील शिवराजपूर येथे सिने अभिनेते नाना पाटेकर व मकरंद अनासपुरे यांच्या संकल्पनेतून संपूर्ण महाराष्ट्रात नाम फाउंडेशनच्या माध्यमातून गावे पाणीदार करण्याच्या हेतूने मोठ्या प्रमाणात गाळमुक्त धरण, गाळमुक्त शिवार योजनेचे काम सुरू आहे. नाम फाउंडेशनचे सीईओ श्री गणेशजी थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली जलसंधारणाची कामे संपूर्ण महाराष्ट्रभर गावागावात करण्याचा मानस चालू आहे. त्याच धर्तीवर नाम फाउंडेशन व टाटा मोटर्स, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय मानवाधिकार संघटना महाराष्ट्र प्रदेश यांच्या सहकार्याने आजपासून शिवराजपूर येथील तलावाचे खोलीकरणाच्या गाळा उपसा कामाचे उद्घाटन राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणयभाऊ खुने यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे सरपंच सुषमा सयाम, उपसरपंच रमेश वाढई, ग्रामपंचायत सदस्य प्रमोद झिलपे, दीपक प्रधान, पोलीस पाटील नामदेव बर्वे, ग्रामसभा सचिव बापूनाथ बेंद्रे, राजेश्वर पिलारे व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उद्घाटक डॉक्टर प्रणय खुने, नाम फाउंडेशनचे विदर्भ समन्वयक उमेश पाटील यांनी मार्गदर्शन केले. यावेळी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय खुने यांनी सांगितले, या योजनेद्वारे निश्चितच विविध गावाचा पाण्याचा स्तर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. सदर कार्यक्रम लोकसहभागातून संपूर्ण गडचिरोली जिल्ह्यात राबवायचा आहे. त्यामुळे या कामांमध्ये जिल्ह्यातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर लोकसहभाग द्यावा असे आवाहन केले. यावेळी नाम फाउंडेशनचे विदर्भ समन्वयक उमेश पाटील यांनी बोलताना सांगितले, गडचिरोली जिल्ह्यातील 50 तलावांचे गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार करणार आहोत. यामध्ये संपूर्णपणे या गावातील शेतकऱ्यांचा सुद्धा खूप मोठा लाभ होणार आहे, कारण तलावातील गाळ सर्वांसाठी मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नागरिकांनी या कामात लोकसहभाग द्यावा असे आवाहन केले. यामुळे पाण्याची पातळी सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. सदर योजनेचा शुभारंभ करताना शिवराजपूर येथील नागरिकांनी नाम फाउंडेशन आणि टाटा मोटर्स, राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जाहीर आभार मानले.
व नाम फाउंडेशनच्या वतीनं मौजा शिवराजपूर इथं गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजनेअंतर्गत तलाव खोलीकरणाचं काम चालू झालेलं आहे. आणि गडचिरोली जिल्हा हा देशातील मागास जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये सिंचनाचे सोय नाही आहे. मागास जिल्हा असल्यामुळे अनेक प्रकल्प शेतीसाठी जे लागणारे मोठे मोठे प्रकल्प आहे वन कायद्यामुळे अडलेले आहेत. तर निदान आमच्याकडे जे काही साठे अवेलेबल आहेत त्यांना जर मजबूतीकरण आणि बळकटीकरण केलं तर इथं पाणीसाठा अवेलेबल राहील आणि आमच्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ होईल आणि आमचे शेतकरी हे सुजलाम सुफलाम होतील. या दृष्टीनं नाम फाउंडेशन, टाटा मोटर्स आणि महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं मी त्यांना विनंती करतो की यावेळेस जे तलाव खोलीकरणाचे कामं हाती घेतले त्याच्या जास्तीत जास्त पाचपट कामं हाती घेण्यात येऊन गडचिरोली जिल्ह्याला सुजलाम सुफलाम करण्यात यावं.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.